मित्रांनो, आपण एक कुशिवली गावाच्या बाजूला एक अशी जागा आहे जिथे आपण पर्यटनासाठी येऊ शकतो. भरपूर प्रमाणात लोक येतात आणि समोर बघू शकता इथे पर्वत आहेत. हा एक पर्वत आहे इकडे आहे, त्या साईडला आपला त्याच्या पाठीमागे आपला मलंगगड राहतो आणि मलंगडचं सुद्धा व्ह्यू ह्याच्यानंतर म्हणजे इकडून नेक्स्ट टू this वे तिथून गेल्यानंतरला ना आपल्याला मलंगगड बघायला भेटतो. आणि ही जागा जी हिडन आहे म्हणजे कोण जास्त प्रमाणात पब्लिक इथे येत नाही. शनिवार रविवार असेल तरच हे असेच तुरळक प्रमाणामध्ये पोरं येतात आणि मजासुद्धा करतात. काही जण पार्ट्या करतात, काही जण कशासाठी येतात, पण बघायला खूप मजा येते इकडे. तर मित्रांनो, आपण शनिवार आहे आज आणि शनिवार या निमित्तानं आपण फिरायला बाहेर आलो होतो. तर कुशिवली हे गाव एक आहे. तर आपण कल्याणमधून निघालो तर नेवाळ नाका, नेवाळ नाक्यापासून ते सरळ रोड जो मलंगडचा रोड निघतो तिथून सरळ तुम्ही आलात ना तर सरळ सरळ आलात तर तुम्ही कुशवलीच्या इकडे येऊ शकता. आणि हा अशा प्रकारचा व्ह्यू आहे इकडे. पाठीमागं डोंगर आहेत, तिकडे धबधबे पण आहेत दोन चार. तुम्हाला जर ट्रेकवरती यायचं असेल किंवा तिथे तुम्हाला आंघोळीसाठी वगैरे जाऊ शकता, मजा करू शकता मित्रांसोबत. तर तिथे ते धबधबे आहेत. आणि चारी बाजूला ना सगळं पूर्ण असं डोंगराने झाकल्यासारखं आहे. आणि हे बी मध्ये आम्ही जे बसलो आहे इथे असं एक मैदान आहे, असं म्हणजे फ्लॅट मैदान आहे. त्याच्यावरती बसूनसुद्धा तुम्ही कधी फॅमिलीसोबत जेवणाचासुद्धा आनंद घेऊ शकता. जेवायलासुद्धा फॅमिलीसोबत येऊ शकता तुम्ही इकडे आणि मित्रांसोबत पण येऊ शकता. शनिवार रविवार तुमचा चांगला स्पेंड करू शकता इथे. तर कुशवलीला नक्की भेट द्या. आणि येताना आतमध्ये गाड्या येत नाहीत वरती, त्यामुळे आपल्याला काय करावं लागतं की 20 रुपयाचं पेन पार्क करावं लागतो तिथे. तर पेन पार्क तुम्ही तिथे करू शकता. आणि त्यानंतर गाडी विदाऊट गाडी आपण पायी चालत इकडे येऊ शकतो. 2 मिनटामध्ये आपण इकडे पोचतो. 2 मिनटामध्ये पोचल्यानंतरला जे हे दृश्य आहे, आता थोडा पाऊस कमी आहे त्यामुळं क्लॅरिटी दिसते. जर पाऊस चालू असेल तर धुक्यामध्ये पूर्ण डोंगर झाकले जातात, काहीच दिसत नाही याच्यामध्ये. पण आता पाऊस कमी असल्यामुळे ना की आपल्याला एक्झॅक्टली डोंगर दिसत आहे, धबधबे दिसत आहेत, त्याचं स्ट्रक्चर दिसतं आहे, म्हणजे डोंगराचं कशा पद्धतीचं आहे, किती घनदाट झाडी आहेत, किती चांगल्या पद्धतीचं हे नेचर आहे, हे सुद्धा आपल्याला बघायला भेटतं. तर मित्रांनो नक्की इथे या आणि या निसर्गाचा आनंद घ्या. मोस्टली रविवारी इकडे जास्त गर्दी असते, पण सॅटर्डेला आलात तर तुम्ही थोडी कमी गर्दी भेटेल तुम्हाला आणि रविवारी जास्त गर्दी असते. त्यामुळं शनिवारी किंवा ऑफ डेला येणं योग्य आहे, कारण की जर आपल्याला फक्त फॅमिलीसोबत जर ह्या वातावरणाचा आनंद घ्यायचा असेल तर आपण फक्त फॅमिलीसोबत येणं बरं आहे, कारण की रविवारी जास्त क्राऊड असतो, त्यामुळे फॅमिलीला पण मजा करता येत नाही. आणि जर तुम्ही शनिवारी किंवा ऑफ डेला इथे आलात तर तुम्हाला पूर्ण निसर्गाचा मजा घेता येतं. आणि हे निसर्ग आहे तर आपल्याला खुश ठेवतो. कित्येक जण त्रासलेले असतात, महिनाभर कंटाळलेले असतात काम करून, तर शनिवारचं काही जणांना एक मोकळा एक विरंगुळा म्हणून काय कोणत्या तरी ठिकाणी जाण्याची खूप इच्छा असते सर्वांना. तर तुम्ही कुशवलीमध्ये येऊ शकता आणि ह्या डोंगराचा आणि ह्या निसर्गाचा, ह्या पावसाचा आनंद घेऊ शकता. तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.